मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणतीशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर अधिपती समोर आलं बाबा असल्याचं सत्य. तर चारुहास सरांच्या सांगण्यावरून अधिपती पोचणार अक्षराच्या घरी. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता ह्या माजोरड्या चंचीला कळतं की मोठे मालक आता मास्तरीनबाईंच्या घरी गेले, त्यामुळे ती पूर्णपणे आता शॉक होते आणि सरळ भुवनेश्वरीकडे धाव घेते. आता मात्र भुवनेश्वरी तिला विचारू लागते, काय झालं दुर्गे, काय एवढा राडा घालते? तेव्हा मात्र दुर्गी घाबरतच बोलू लागते, ताई खूप मोठा असा घोळ झालाय. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, कसला घोळ आणि अधिपती कुठं आहेत? तेव्हा मात्र दुर्गी बोलते, अधिपती त्यांच्या खोलीतच आहे, पण आत्या आता अधिपतींना सांगत होते की मोठे मालक मास्तरीनबाईंच्या घरी गेले आणि मी सर्व काही ते माझ्या कानाने ऐकलंय. आता काही खरं नाही ताई, मला तर वाटतंय ताई की मास्तरीनबाई मोठ्या मालकांसोबत आता घरीच येणार. तेव्हा मात्र आता भुवनेश्वरी बोलते, त्या येणार नाहीत आणि राहिला प्रश्न त्यांच्या घरी येण्याचा, तर ऐकून घे, आमच्या परवानगीशिवाय या घरामध्ये साधं वारं बी येत नाही आणि त्या घरात येतील हे तर दूरच राहिलं. तेव्हा मात्र दुर्गे बोलते, पण ताई मोठ्या मालकांनी तिचा हात धरून तिला या घरामध्ये आणलं तर? मात्र भुवनेश्वरी बोलते, आम्ही त्याच हाताने धरून त्याचने बाहेर काढू. तर दुसरीकडे चारुहास सर आता अक्षराला समजवतात, अक्षरा या सगळ्यामध्ये खूप सारं घडून जाईल आणि ती भुवनेश्वरी याचाच फायदा घेईल, ती सतत काही ना काही करत राहील तुमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी. तेव्हा अक्षरा बोलते, त्यांना जे करायचं आहे ते करू द्या बाबा, त्यांच्या कारस्थानापेक्षा आमचं प्रेम मोठं आहे ना, मला माहिती आहे बाबा, मला आत्मसन्मानानेच त्या घरामध्ये यायचं आहे आणि अधिपतींचं बोलवणं आल्याशिवाय मी परत त्या घरामध्ये येणार नाही. तेव्हा मात्र बाबा बोलतात, अक्षरा मी आलो आहे ना, मग का तू अशी करते? तेव्हा अक्षरा बोलते, बाबा नका बोलू असं, मी येणार आहे पण अधिपती आल्याशिवाय नाही, आज या वेळेमध्ये ते माझ्यासोबत पाहिजे होते. तेव्हा मात्र बाबा आश्चर्यचकित होतात आणि विचारू लागतात, या वेळेत म्हणजे? तेव्हा मात्र अक्षरा बोलते, बाबा तुम्ही आजोबा होणार आहेत. आता मात्र बाबांना खूप मोठा असा धक्का बसतो. तेव्हा मात्र बाबा बोलतात, तू हे सर्व काही अधिपतीला सांगितलं नाही? तेव्हा अक्षरा बोलते, बाबा त्यांच्यात आणि माझ्यामध्ये बोलणंच झालं नाही, मी खूप प्रयत्न केला त्यांना सांगण्याचा पण काही शक्य झालं नाही. त्या भुवनेश्वरी मॅडमचा मध्येच कॉल यायचा आणि ते परत जायचे, त्यामुळे काही शक्य झालेलं नाही. तर आता बाबा आता अक्षराच्या घरून निघतात आणि सरळ घरी येतात. तेव्हा मात्र अधिपती आता चारुहास सरांच्या खोलीमध्ये येतो. काय गरज होती तुम्हाला तिथं जाण्याची? आल्या का त्या? त्या येणार नाहीत हे मला आधीच माहिती होतं. तेव्हा बाबा बोलतात, अरे ती येणार होती पण तिची एक अट आहे, जोवर तू तिला घ्यायला जाणार नाही तोवर ती येणार नाही. तिला तुला एक गुड न्यूज सांगायची आहे, तू जा, तुझं संसार आहे, तुझी बायको आहे, एकदा माझं ऐक आणि घेऊन ये तिला या घरामध्ये. तितक्यातच भुवनेश्वरी येते. या सर्वांची काही गरज नाही. मित्रांनो, आता भुवनेश्वरी काय कबाडा करते हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.